छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने येवला तहसील कार्यालयावर भव्य बैलगाडी मोर्चा. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी छावा क्रांतिवीर सेना आक्रमक. छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती येवला ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य असा बैलगाडी मोर्चा. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीसाठी छावा क्रांतिवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करणभाऊ गायकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य असा बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. याप्रसंगी छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने सरकारच्या विरोधात घोषणाबाजी देण्यात आले. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही जोरदार टीका करण्यात आल्या. तसेच लवकरात लवकर शेतकऱ्यांचे कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने करण्यात आली. याप्रसंगी तहसीलदार आबा महाजन यांना निवेदन सादर करण्यात आले. तसेच मोर्चा शेतकरी व कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
शेतकऱ्यांवर अत्यंत खालच्या भाषेत बोलतात, शेतकऱ्यांचा रोज अपमान करतात. दिलगिरी व्यक्त करून उपयोग नाही, तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी चांगले पावलं उचलावी. माणिकराव कोकाटे हे शेतकरी पुत्र आहे.
शेतकरी एकजुटीचा
वक्तव्य करणाऱ्या माणिकराव कोकाटेंचं करायचं का? होश म्याव, होश म्याव. शेतकऱ्यांची, उद्योजकपतींची कर्ज जर माफ होत असेल तर आमच्या शेतकऱ्याला तो जो कष्टाने या देशाला जगवतो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जगवतो, आपण दोन वेळचं जे जेवण करतो ही त्या शेतकऱ्याची पुण्याई आहे. आणि म्हणून आमची मागणी की अजित पवारांनी काल परवा जे स्टेटमेंट केलं की मी कुठेही माझ्या भाषणात बोललो नाही, अजित पवार काही या राज्याचे मालक नाही, अजित पवार काही इथले या उतार्यावरचे मालक नाहीत. त्यांच्या वचननाम्यामध्ये शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी हा सरळ सरळ उल्लेख त्यांच्या अजेंड्यामध्ये होता. परंतु अजित पवार अर्थ खाता असल्यामुळं स्वतःला या महाराष्ट्राचे मालक समजत आहे. आणि म्हणून आमची मागणी, शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्यांचे जे मंत्री आहेत, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, ते शेतकऱ्यांवर अत्यंत खालच्या भाषेत बोलतात, शेतकऱ्यांचा रोज अपमान करतात. दिलगिरी व्यक्त करून उपयोग नाही, तर त्यांनी शेतकऱ्यांसाठी चांगले पावलं उचलावी. माणिकराव कोकाटे हे शेतकरी पुत्र आहे. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी यासाठी छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या ठिकाणी बैलगाडी मोर्चा काढत आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री अजित पवार हे स्वतःला या राज्याचे मालक समजतात. त्यांनी निवडणुकीत निवडून येताना सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ, परंतु काल परवाच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही असं कुठेही मी बोललेलो नाही. अहो, तुम्ही बोलले म्हणजे तुम्ही काय मालक आहात का? अरे, या देशाचा जगविता शेतकरी आहे, माझा बळीराजा आहे. तुम्हाला स्वतःला 7,000 कोटीतून मुक्तता होते, 400 कोटीची पीक विमा तुमची तुम्ही बाजूला करतात, धनधानग्या शेतकऱ्याच्या अदानी अंबानीचे कर्ज माफ करतात. अरे मग माझा शेतकरी रोज आत्महत्या करतोय, त्याच्यासाठी तुमचं कर्तव्य नाहीये का? अजित पवारांनी स्वतःची मालकी म्हणून हे राज्य चालू नये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल अजूनही शेतकऱ्यांना आस्था आहे आणि त्यांनी तात्काळ या अजित पवारांकडे दुर्लक्ष करत या राज्यात सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो. अन्यथा राज्यभर अशाच पद्धतीने छावा क्रांतीवीर सेनेचे बैलगाडी मोर्चे या महाराष्ट्रात निघतील व याला सर्वस्वी जबाबदार फक्त आणि फक्त अजित पवार असतील.
छावा क्रांतीवीर सेना.
छावा क्रांतीवीर सेनेच्या वतीने येवला कृषी उत्पन्न बाजार समिती ते येवला तहसील या मोर्चाचं आम्ही नियोजन केलं. अल्पशा काळामध्ये नियोजन करून आम्ही 3 दिवसापूर्वी येवला शहराचे PI साहेबांना आम्ही निवेदन दिलं होतं, तरी त्यांनी आमची आज परवानगी नाकारली होती. तरी पण आमचे हे छावे जर एकदा निर्णय घेतला तर मागं हटत नाही. त्याच्यामुळं जरी परवानगी नाकारली पण होती तरी आम्ही आज बैलगाडी मोर्चा तर येवला तहसीलपर्यंत घेऊन आलो आहे. म्हणून सांगतो, उद्या अशी वेळ नको यायला, आम्ही मंत्रालयापर्यंत सुद्धा बैलगाडी मोर्चा आणू शकतो. हे मी देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवारांना सांगतोय, हे ध्यानात ठेवा. जर तुम्ही लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर मुंबई मंत्रालयासुद्धा आम्ही येऊ.